यायचेच माणसं होते.
कोणाचे माणसं होय? कोण दिले?
काय काय नाव काय आहे?
हे आपले.
हे पंकज भोयर त्याच्या घरून वाटत आहे का? हे त्याच्या घरच्या पैशानं आहे का, का गव्हर्नमेंटच्या? कोण दिले, कोण हे तुले? ते कोण आहे इथं रिस्पॉन्सिबल माणूस? इथं कोण आहे रिस्पॉन्स? तू आहे ना, तू ये ना इकडं.
मला माहित नाही, आणून दिले, आम्ही लावून आलो बा.
तुम्ही आणून दिले, कसे लावून राहिले तुम्ही?
माहित नाही, आणून दिले, लावा बोलले.
पंकज भोयरच्या घरून आहे का हे? या गोरगरीब लोकायले हे पटोपट भेटले पाहिजे, तर तुम्ही तिथं त्याच्यात अजून वेळ वाया घालून राहिले स्टिकर लावून.
नाही, मी वेळ नाही भाऊ, ते फेकू दे बा. त्यांना दिले माहित नाही आम्हाला कोण दिले.
मैं क्या बोला, एक काम कर, वो मैं क्या बोला, स्टिकर लगाई मारा, टाइम वेस्ट हो रहा है ना, लगा मैं क्या बोला, ऐसी चलन दे लंगर अपना।
हे फाड हे कोण होय तो?
मी होतो नाही, मी तीन ठिकाणी चाललो आणि तिकडे.
इथं एकही कामगार अधिकारी नाही. इथं लोकायले मुद्दामून, ठीक आहे, वेळ करत आहे. इथं लोकायले मुद्दामून वेळ करत आहे. लोकायले हे सकाळपासून लोक टकटक वाट पाहून राहिले, हे तिथं स्टिकर लावून राहिले. हे पहा, अबे दाखव ना इकडं, तू काय तिथं. ठीक आहे, हे स्टिकर पहा, हे पंकज भोयरनं स्टिकर माणसं पाठवले आणि पेट्यावर स्टिकर लावणं चालू आहे. लोकायले पटकन पेटी भेटून मोकळं करायचं तर स्टिकर लावतपर्यंत वाट. हे बा, ह्या बंद्या याच्यावर लावले आहे, जसं काही या पंकज भोयरच्या घरून पैसे चालले. ठीक आहे, ही पैसे हे सरकारच्या, ठीक आहे, सरकारच्या एका एका टॅक्सच्या, लोकांच्या टॅक्सच्या पैशातून हे लोकायले पेट्या देऊन राहिले योजनेतून. आणि त्याच्यावर ह्या पंकज भोयर ह्या इलेक्शनच्या अगोदर आपला प्रचार करून राहिला बाकायदा. ठीक आहे, आणि याच्यावर कुठेही सरकारचा शिक्का नाही, महाराष्ट्र शासनाचं नाव नाही. ठीक आहे, इथं लिहून आहे आमदार पंकज भोयर, वर्धा सेलू विधानसभा. हा, इथे काहीच नाही, म्हणजे गव्हर्नमेंटचा शिक्का नाही, काहीच नाही, लोगो नाही, महाराष्ट्र शासन नाही. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे निव्वळ म्हणजे पंक्या आपलीच उदो उदो करून राहिला, जसं काही मीच सगळे करून राहिलो. हे लोकांच्या एक एक रुपयाच्या टॅक्सच्या पैशातून आहे. लोकांना फुकटाचा वेळ इथं वाया घालून राहिला स्टिकर लावून. हे बंद झालं पाहिजे ढोबर.
यही प्रकार सर पूरे वर्धा में ये प्रकार चल रहा है, जहाँ जहाँ पे।
ठीक आहे, बंद्या वर्धेत आता जिथं जिथं वाटल्या जाईल तिथं तिथं करा मास्तर येईल. लोकांना पटपट वाटले पाहिजे ना, लोकांना पटपट पेट्या भेटल्या पाहिजे.
और इनका बोलना है कि इनका आदमी आके गया,
हे कोणा आणलं रे बाबू?
आम्ही
7 वाजतापासून हे लोक आहे म्हणते.
इनके आदमी
टोकन टोकन मागते, टोकन शिवाय देत नाही.
हा,
फिरून राहिले आम्हाला, इकडं जा तिकडं जा करून राहिले.
फिरून राहिले.
बोरगावचा कुठं देऊन राहिले ते माहिती नाही अजून.
आम्ही तर
इथं आहे कोण रिस्पॉन्सिबल माणूस कोण?
2 वाजतापासून आहे जी रात्री.
रात्री 2 वाजतापासून कोण्या गावून आल्या?
हो, तिथंच आलो, तिथलं 2 वाजतापासून होत नंबर, म्हणजे आता आलो, आता आलो इथं.
हा, हे कुठून दिलं शिक्का म्हणून तुम्हाला?
तिथंच होय टोकन जिथं सुरू आहे ना.
कुठचं?
पाटिल पाटिल नहीं क्या अपना आलूडी वाला, लॉन वाला.
हा हा
नाही नाही, सातुड्याच्या पाठी तिथं आहे.
हाँ, ते दोन आहे सेंटर.
हा हा,
हा,
कुठे दिले?
तर यायला तिथंच जावं लागते.
हे इमारत बांधकाम जे काही कामगार आहे त्याच्यासाठी स्कीम आहे पेट्याची. ह्या पेट्या रात्री 2-2 वाजतापासून लोक हे आले म्हणते आणि या लोकायले हे स्टिकर लावून पेट्या देत आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या पेट्यावर स्टिकर लावले आहे. ते फाड रे, ते स्टिकर फाड, स्टिकर फाड. तिथं महाराष्ट्र शासनाचा लोगो नाही, फाड ते स्टिकर. आणि याच्यानंतर का तू लावले तर तुझीच कंप्लेंट करतो मी. फाड, फाड ते, ते फाड, झूम करून गेले ते, फाड त्याने. हे पटपट लोकायले वाटा दे, कोणाचे आहे तर.
मिलता ना, जाओ ना म्हणा.
या आगाऊ स्टिकर वाटून त्याची ऍडव्हर्टाईज नाही करायची आहे. पंक्याच्या घरच्या पैशातून नाही माहिती काय, त्याच्या काय हरामाचे पैसे नाही, लोकांच्या कष्टाचे टॅक्सचे पैसे आहे. ते फाडा. अजून कोण्या गाडीवर आहे?
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.